पाहून आपल्या मराठी सिनेमामध्ये या चित्रपटाचा डंका वाजवा. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री पंढरीनाथ.
मी हा चित्रपट पाहताना देहभान विसरून गेले होते. इतका छान हा पिक्चर होता. कधी संपला हा हे सुद्धा कळलं नाही. म्हणजे इतका माझ्या भावनेतून तुम्ही हे समजून घ्या की किती छान हा पिक्चर.
पुन्हा एकदा मुक्काम पोस्ट यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर आषाढी एकादशीच्या अ, ज्या मुहूर्तावरती डंका हरिनामाचा हा जो चित्रपट आहे तो प्रदर्शित झाला आहे. श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर या ठिकाणी हा चित्रपट लहान मुलांना दाखवण्यात आला आहे. तर स्वप्नील महाराज आपल्यासोबत आहेत, तर त्यांनी देखील हा चित्रपट पाहिला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांची जी मुलं आहेत आलेली त्यांनी देखील हा चित्रपट पाहिला. तर त्यांना काय वाटतं या चित्रपट चित्रपटाबद्दल हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, महाराज काय सांगताल, आता तुम्ही हा चित्रपट बघितलाय तर कसा वाटलाय, पहिली प्रतिक्रिया काय?
आउटस्टँडिंग, अफलातून. जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. असं वाटलंच नाही की आम्ही मराठी मूवी पाहतोय. ज्या प्रकारे त्या पूर्ण स्टोरीने आम्हाला त्या मूवीसोबत जितकं खेळतं ठेवलं, आम्हाला अखेरच्या श्वासापर्यंत असं वाटत होतं, पिक्चरच्या शेवटच्या क्षणापर्यंत, की अजून काय असेल, अजून काय असेल, अजून काय असेल. अक्षरशः मूवी संपला तरी देखील विद्यार्थ्यांना तिथून थिएटरमधून बाहेर यावं असं वाटलं नाही. अक्षरशः अखेरच्या वेळेस सर्वांच्या अंगावर शहारा आला की अखेर आम्हाला असं वाटलं की आमचा विठुरायाच आमच्यासमोर उभा राहिला की काय. म्हणजे घेण्यासारखं देखील खूप आहे. श्रद्धा ज्यावेळेस आपली एखादी पिर परिसीमा गाठते त्यावेळेस जीवनामध्ये कोणत्याही क्षणाला आपल्याला भगवंत पाठीमागं सारत नाही, स्वतः तिथं मागे पुढे उभा राही सांभाळित आणि आले आघात निवारावे. या ज्ञानोबारायांच्या अभंगातल्या चरणाप्रमाणे आज आम्हाला या मूवीतून साक्षात विठुरायाचं दर्शन झालं. जितकं कलाकारांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आज आम्हाला इथे येण्याचा जो योग लाभला तो म्हणजे आमचे आता मित्र, स्नेहमित्र झालेले आणि त्याचबरोबर ज्यांनी याच मूवीमध्ये कला दिग्दर्शन केलेले आमच्या पुरंदर तालुक्याचं भूषण म्हणजे संदीप दादा इनामके आणि त्यांच्या थ्रू आम्ही इथं आलो. आणि यामध्ये विद्यार्थ्यांना हा मूवी दाखवण्याचा उद्देश एवढाच होता की आता सध्या वारीचं सगळं माहोल चालू आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना वारीला जाणं सहज शक्य झालं नाहीये. आमच्या विद्यार्थ्यांच्या शाळा असल्या कारणाने जाणं शक्य नाही झालं. मग यांना वारीमध्ये आम्ही एक दिवस घेऊन आलो, पण तरी देखील विद्यार्थ्यांना कुठेतरी कमतरता वाटत होती. परंतु आज मी तुम्हा आमच्या पालकांना देखील अक्षरशः हृदयापासून सांगेल की या चित्रपटाला आम्ही आल्यानंतर या संपूर्ण विद्यार्थ्यांना चित्रपट दाखवण्याचं जे काही सौजन्य होतं ते म्हणजे आमचे संदीपदादा इनामके यांच्या सुविद्य पत्नी आणि आता सध्या श्री शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलला ज्या आता सध्या नियुक्त झाल्यात ॲज अ ड्रॉइंग ट्री टीचर म्हणून, तर त्यांच्या नवनी इनामके यांच्या थ्रू आमच्या सर्व विद्यार्थ्यांना हा मूवी पाहता आला. आणि खरंच मी तर सर्व महाराष्ट्रातील सर्व रसिक प्रेक्षकांना हीच आवाहन करेन की तुमचा एकही क्षण व्यर्थ जाणार नाही, असा मूवी तुम्हाला पाहायला भेटेल. या अभंगा या मूवीमध्ये सारं काही आहे, म्हणजे यामध्ये पाहायला गेलं तुम्हाला संघर्ष पाहता येईल, प्रतिकार पाहता येईल, भक्ती पाहता येईल, तन्मयता पाहता येईल, भीती, संघर्ष, जे काही सारं काही या मूवीमध्ये पाहता येईल. तर पुन्हा एकदा मी सर्वांनी हीच विनंती करेल, ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी आपल्या जवळच्या सिनेमा थिएटरमध्ये जावा आणि डंका हरिनामाचा पित्त हा डंका हरिनामाचा चित्रपट पाहून आपल्या मराठी सिनेमामध्ये या चित्रपटाचा डंका वाजवा. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री पंढरीनाथ.
बस बस. ठीक आहे, ठीक आहे, बस बस.
अं, महाराजांनी आपल्याला या चित्रपटाबद्दल सांगितलं. तर इथं बरीचशी मुलं आहेत माझ्यासोबत. आता सगळ्यांच्या प्रतिक्रिया खरं तर घेता येणं शक्य नाही, पण काय काय मुलांकडे आपण जाणून घेऊया की त्यांना कसा वाटला हा चित्रपट. मग तुला कसा वाटला?
माझं नाव वैष्णवी भाऊसाहेब गारे. मी हा चित्रपट पाहताना देवबाण विसरून गेले होते. इतका छान हा पिक्चर होता, कधी संपला हा हे सुद्धा कळलं नाही. म्हणजे इतका माझ्या भावनेतून तुम्ही हे समजून घ्या की किती छान हा पिक्चर आपल्या डायरेक्टरने घडवलेला असेल, संदीप भाऊ इनामके यांनी. त्यांच्या टाळ्या वाजवा.
बाळा, तू काय सांगशील आता याच्यामध्ये तुला काय वाटलं पिक्चर बघून?
मी आतापर्यंत जितकं पिक्चर पाहिले सगळ्यात आवडता पिक्चर म्हणजे हा, कारण मी इथून पाहिले ह्या थिएटरला खूप पिक्चर पाहिले, पण ह्या त्यावेळेस काय वाटलं म्हणजे असं वाटतं कधी संपला पिक्चर, कधी हे होईल. पण ह्यावेळेस मी गड ह्यावेळेस मला घड्याळा पाहायची म्हणजे वेळ सुद्धा आली नाही, इतका छान हा पिक्चर झाला.
बरं, याच्यामध्ये वारकरी संप्रदायाबद्दल सांगितले. आता तुम्हाला जी शिकवण त्या दिली जाते वा- वारकरी संप्रदायाची, काय त्यामध्ये वारकऱ्यांबद्दल काय सांगितलं असेल की तुला ती भावली गोष्ट?
म्हणजे ह्याच्यात आहे ना मला हे भावलं की आपल्याला म्हणजे आपल्या देवाबद्दल अनन्य भाव पाहिजे. पण आता त्यांचा बघा, त्यांनी त्यांना इतकं मारलं गेलं तरी त्यांनी ती विठुरायाची मूर्ती सुद्धा सोडली नाही. हे मला खूप आवडतं.
आनंद झाला, कारण मी मागच्या वेळेस पण आलते, पण त्याच्यात एवढं मला काय वाटलं नाही. पण या पिक्चरमध्ये मला असं कळलं की देवाचा म्हणजे देवाचा जप चालूच पाहिजे. आणि त्याच्यात त्या अण्णांनी कॅरेक्टर घेतलं होतं ते मला त्यांचं आवडलं की ते तिकडं गोव्याला गेलं तर अण्णा इकडं बसून जप चाललाय आणि तिथं रुक्मिणीची जी विठ्ठल म्हणजे रुक्मिणीची जी मूर्ती तिकडं पाहून पण मग अक्षरशः माझ्या डोळ्यातून अं, गळागळा पाणी यायला लागलं. आणि मग मी सर्वांना एकच सांगते की आपल्या विठुरायाची म्हणजे ज्या ज्या गावांमध्ये विठुरायाची मंदिर आहेत त्या विठुरायाची नक्कीच सेवा.
खूप छान वाटलं. आणि त्यातले ते ते दोन पात्र आहेत जे नास्तिक होते, ती तर एवढी सुंदर होती ना की देव अनन्य श्रद्धा त्यांची कशी भक्तीत घडत गेली.
बर.
खूप ज्याची श्रद्धा आहे ती तर आहेच, पण जी नास्तिक होती त्यांची पण श्रद्धा बघून घडत गेली.
हम्म.
ह्याच्यातनं सगळं घेण्यासारखं आहे.
तुम्ही याच्या आधी अ, वारकऱ्यांबद्दल किंवा विठ्ठलाच्या संबंधित असा कुठला पिक्चर पाहिलाय का? आणि तो पाहून याच्यामध्ये काय तुम्हाला फरक काय वाटतो?
बघितला हा पिक्चर असा आहे की पूर्ण शेवटपर्यंत पुढं काय घडतंय, कधी संपलं तेच कळलं नाही.
हम्म.
मग आतुरता लागून राहिली की अजून काय होतंय, अजून काय होतंय, पूर्ण आतुरता. असे
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगतात?
हा पिक्चर आवर्जून बघा प्रत्येकाने, इतका छान पिक्चर आहे.
त्यांची जी मूर्ती आहे ती कशी वाटते?
जे जसं स्टार्टिंगला सांगितलं की नाही का ते पिन काय उल्का कण ॲस्ट्रॉइड जे धडकले होते पृथ्वीला येऊन, सेम जी मूर्ती तशी दिसत होती की असं नाही का, आता खरं नाहीये की ती ॲस्ट्रॉइड धडकला म्हणून मूर्ती झाली, पण सेम मूर्ती सेम तशी दिसत होती की खरंच ॲस्ट्रॉइड धडकलाय आणि ती मूर्ती तयार तयार झाली असं नाही का. मूर्ती खूप सुंदर होती.
डायलॉग मारला.
काय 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 काय?
पिक्चर वाटलं बाबा त्यांनी डायलॉग.
बर, कोणता डायलॉग?
एक तर वारकऱ्यांची कधी सटकत नाही, सटकली तर कोणाचा बाप.
अरे वा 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 वा, टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्ही डायलॉग सांगितल्या त्या. एक मिनिट, मी जास्त काही सांगत नाही, की जे वारकरी आहेत तेच सांगतील की तो डायलॉग काय आहे.
एकतर वारकऱ्यांची सटकत नाही आणि सटकली तर कोणाच्या बापाला
अजून देखील आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली किंवा हा चित्रपट तुम्ही बघितला असेल तर तुमच्या कमेंट आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.